तर नमस्कार मंडळी, माझं नाव Chaitanya Kharade. तर आपण एक नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. तर तिची पहिली व्हिडिओ आपली अशी एक असणार आहे की चॅलेंजिंग व्हिडिओ असणार आहे, तर बघायला विसरू नका शेवटपर्यंत. तर मंडळी, आपण डायरेक्ट थेट साताऱ्यात आलो आहे, राजधानी साताऱ्यामध्ये व्हिडिओ पहिली आपली बनवायला. तर मंडळी, तुम्हाला मी बोललो होतो की आपली व्हिडिओ पहिली चॅलेंजिंगची राहणार आहे आणि ती चॅलेंजिंग म्हणजे काय, ही 500 रुपये दिसतात का, हे आपलं 500 रुपयामध्ये आपण चौपाटीमध्ये जाणार आहोत आणि किती खायला आपल्याला हे जमतं या 500 रुपयामध्ये, आपला खिसा मोकळा होतोय का आपलं पोट भरतंय हे आपण बघणार आहोत. तर चला. तर नमस्कार मंडळी, तर आम्ही खरं गाड्याहून आलो होतो आणि विषय काय झाला, ट्रॅफिक हवालदार होतो पुढे, माझ्याकडे तर काय लायसन नाही आणि आमचा जो आत्ता जो माझा मित्र जो कॅमेरा पकडलाय त्याकडे पण लायसन नाही, तर मग करायचं काय म्हणलं, तर रिक्षानं आलो आम्ही. तर आपण त्याला विचारू, इकडे भावा. तर मी चॅलेंज घेतलं की चौपाटीवर आपल्याला 500 रुपयात असं म्हणजे एक नाही भरपूर असं खाल्लं पाहिजे 500 रुपयात.
500 रुपये 2 मिनिटाची गोष्ट आहे, कुठे गेलेलं ती काय कळतच नाही.
म्हणजे 2 मिनिटात 500 रुपये संपणार लगेच अरे मग चॅलेंज करून काय फायदा आहे मग?
सपत्यात लगेच 10 मिनिटात सपत्यात. मग काय,
मग काहीतरी असं सांग की म्हणजे भरपूर काहीतरी खायला येईल 500 रुपयात.
भरपूर काहीतरी खायला येईल की, पण थोडंफार किरकोळ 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 खायला येईल.
तुझं फेवरेट काय इथं चौपाटीवर?
मी खातो पाणीपुरी.
पाणीपुरी कुठे भेटेल, काय कुठे चांगली?
त्या साईडला, पलीकडे.
आतल्या साईडला आहे.
हां, आतल्या साईड.
चला तुला बी खायला घालतो. तर भावांनो, आपण आलो आता इथं आपल्या या भावाची, कुठे गेला, तर या भावाची इथं पाणीपुरी इथं फेवरेट आहे हिची. तर आपण खायला आलोया, तर टेस्ट करूया आणि सांगू पण आपण. चला. भावांनो, मी सहजासहजी पाणीपुरी खात नाही, पण ही पाणीपुरी एक नंबर आहे, विशेष नाही शेवट. तर आपले पाणीपुरी किती रुपयाला प्लेट?
20 रुपये.
20 रुपयाला. तर भावांना आपला आता 20 रुपये फक्त 500 रुपयेमधले 20 रुपये गेलेले आहेत आता, तर पुढं बघतच राहा. तर आता 20 रुपयाची तर खाल्ली पाणीपुरी. आता विषय असा आहे की 500 रुपये सुट्ट्या भेटतात का ती तरी बघू आपण. आहेत का सुट्ट्या, आहेत का? सुट्ट्या नाही आहे. धंदा कब कब चालू किया है, कितने बजे किया है?
छुट्टा नहीं है. अभी क्या है?
अभी किया है.
4 बजे.
मग आता कैसे करेंगे, मेरे पास ऑनलाइन भी नहीं है, छुट्टा नहीं है, तो क्या करोगे?
छुट्टा लेके आएंगे किधर से भी.
तर नमस्कार भावांनो, म्हणलं चौपाटीवर मी आलोय, म्हणलं एक चॅलेंज घेतले मी.
बोला की. हां.
तर 500 रुपयात जास्तीत जास्त आपल्याला काय खायला जमल आणि चौपाटीवर असं काय फेमस आहे?
अगोदर इथं गाडा लागायचा ह्याचा, काय रे, सुपनेकरचा वाडा, तो एक नंबर असा.
हां हां, मग आता तो गाडा नाही, मग आहे का तिकडं?
इथं आहे ना पलीकडे हॉटेल त्याचं. हो.
तर नमस्कार दादा, तर आपण आज चौपाटीवर आलो आहे, तर आपण एक चॅलेंज एक्सेप्ट केलं आहे की 500 रुपयात जास्तीत जास्त काय खाता येईल आणि चौपाटीवर असं काय फेमस आहे?
नमस्कार. राजधानी सातारा चायनीज रेस्टॉरंटमध्ये राजधानी स्पेशल एक डिश आपण नवीन शेजारी चालू झालेली आहे, ते एकदा ट्राय करून बघा तुम्ही.
हां हां, बरं चालतंय.
तर नमस्कार भावांनो, आपण आलो आहे राजधानी सातारा चायनीज सेंटरमध्ये. तर बघू आपल्याला इथं काय स्पेशल भेटते. तर आम्हाला तिथनं काकांनी सजेस्ट केलं की तुमच्या दुकानात की चायनीज एक नंबर भेटतं. तुमची दुकानात अशी कोणती फेवरेट डिश आहे की चौपाटीवरनं फक्त माणसं तीच खायला येतात?
राजधानी स्पेशल डिश आहे आपल्याकडं. ते दोन कलरचा राईस येतो, एक लॉलीपॉप आणि दोन चिकन चिलीचे पीस येतात. दोन कलरमध्ये राईस आहे आपल्याकडे.
मग ते एक प्लेट मागवून द्या.
ओके, देतो.
तर नमस्कार मंडळी, तर डिश आलेली आहे, आपण ट्राय करून बघूया. तर ह्यात सगळ्यात पहिला आपल्याला लॉलीपॉप दिसतोय, आपण ट्राय तोच करणार आहे. भावांनो एक नंबर, पैसे भेटला आलेलो. तर भावांनो, तुम्हाला जर पोट भरून जेवाय म्हणजे पोट जर भरायचं असेल तर ही मिल एक नंबर आहे. जर कधी चौपाटीवर आला, राजधानी साताऱ्याच्या इथं चौपाटीवर आला तर ही मिल खायला कधी विसरू नका. आपल्या जवळच आहे, चौपाटीच्या जवळच आहे. तर मित्रांनो, चायनीज खाल्ले, आता तिखट लागले, सगळं झाले. तर मग आता तिखट लागल्यानंतर ना जरा गोड खायचं इच्छा जरा झाली आहे, तर आपण पुढंच दिसतंय ज्यूस सेंटर, तिथं जाऊया आणि टेस्ट करूया. तर नमस्कार ताई.
नमस्ते.
तर तुमच्या इथं असं कोणती स्पेशल असे ड्रिंक आहे की जास्त करून चौपाटीवर तुमच्या इथनंच पेतात?
फ्रूट सॅलड आहे, बदाम शेक आहे, चॉकलेट मँगो पिस्ता मिल्कशेक आहे.
त्यातून एकच कोणती अशी ड्रिंक आहे?
फ्रूट सॅलड घेऊ शकता तुम्ही, ट्राय करू शकता.
तर चला एक फ्रूट सॅलड बनवून टाका मग. भावांनो, तिखट जे जास्त लागले आणि दिसताना तर असं इतकं गोड दिसतंय ना, आता खाऊन तुम्हाला मी सांगतो. बस शेवट. चौपाटीवर आला ना तर हीच ट्राय करा, बेस्ट आहे. तर ताई, फ्रूट सॅलड एक नंबर होतं आणि एक नंबर गोड लागलं. आणि तसं म्हणायला गेलं तर चौपाटीवर तुम्हाला कोणती डिश अशी फेवरेट आहे तुमची?
श्रीमंत भेळ जी खूप फेमस आहे ती तुम्ही ट्राय करू शकता आणि नक्की ट्राय करा ती.
चालतंय, ठीक आहे. तर चला आपण तिकडंच जाऊया आता. तर मंडळी, तर आल्या आल्या आपण पाणीपुरी खाल्ली, तिथे आपले 20 रुपये गेले. मग आता चायनीज खाल्लं, तिथं आपले 150 रुपये गेले. आणि आता फ्रूट सॅलड घेतलं, तिथं आपले 40 रुपये गेले. अशा आपल्याकडे 290 रुपये राहिलेले आहेत बॅलन्स. तर त्या ताईंना सांगितलं होतं श्रीमंत भेळ म्हणून इथली फेमस आहे, त्यांच्यासाठी फेवरेट आहे, तर आपण ती ट्राय करूया आता. चला. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आम्ही तिथनं फ्रूट सॅलड खाल्लं होतं, त्या ताईंनी तुमच्या इथं सजेस्ट केलं होतं. तर तुमच्या इथं चौपाटीवर फेवरेट असं काय आहे की जास्त पब्लिक करून तीच खातं?
दाबेली, चीज भेळ आहे, चीज भेळ.
जास्त करून काय दाबेलीपेक्षा?
भेळ, ओली भेळ.
भेळ जाते, होळी भेळ का? चला.
तर मंडळी, भेळ तर आली आहे. भेळ तर दिसायला एक नंबर दिसते. खाऊन तुम्हाला सांगतो. खरंच भावांनो, त्यांनी असंच उगाच नाही सांगितलं, त्यांची भेळ एवढी फेमस आहे ना, टॉपची टॉपची. तर दादा, भेळ एक नंबर होती. तर आता मला असं सांग की तुला ह्या चौपाटीमध्ये काय असं आवडतं?
चौपाटीमध्ये spring potato.
Spring potato. Spring potato.
हां.
कुठे भेटतील?
तिथं पण आहे आणि तिथं वर पण आहे.
मग तुला कोणतं फेवरेट आहे पण?
हा.
कोणतं फेवरेट आहे तुझं?
वरच.
वरचं आहे का?
हां.
बरं चला, आता आपण वरचं ट्राय करूया. एवढ्या माणसं. तर मंडळी, कसं आहे, तर तंदुरी पेरी पेरी फ्लेवर आपल्याकडे आलेला आहे. तर आपण खाऊन ट्राय करून तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देणार आहे. एक नंबर फ्लेवर, एक नंबर आहे वाहन. तर मंडळी, तसं आत्ताचं फूड चॅलेंज म्हणायला गेलं तर संपले. तर माझ्या काय पोटात काय आता गाड्या हो काय जागा अजिबात उरली तर अजिबात नाही. आणि तसं म्हणायला गेलं तर राहिले ते 190 रुपये. तर स्टार्टिंगपासून तुम्हाला सांगतो. तर स्टार्टिंगला आपण खाल्ली पाणीपुरी, तिथं 20 रुपये गेलं आपलं. आणि तिथनं नंतर चायनीज खायला गेलो, तिथं 150 रुपये गेले. परत नंतर आपण फूड सॅलड म्हणून खाल्लं, तिथे 40 रुपये गेले. परत नंतर चायनीज आपलं भेळ खाल्ली, तिथं 40 रुपये गेले. आता स्प्रिंग पोटॅटो खाल्ले, तिथं 40 रुपये गेले आपले. आणि आता एवढं खाऊन पोटात काय गाड्या खरंच जागा नाही. आणि तुम्हाला जो व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट जे जे मला जास्त आवडेल ते आत्ता यूट्यूबला बघताय त्यांनी सुद्धा आणि जी इंस्टाला बघताय त्यांना सुद्धा, ज्याची कमेंट जास्त मला आवडेल त्याला मी नेक्स्ट फुल चॅलेंजला माझ्यासोबत मी घेणार. आणि जास्तीत जास्त आपल्या पेजला फॉलो करा इंस्टाला बघत असाल, आणि जर यूट्यूबला जर बघत असाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर भावांनो, अशा तऱ्हेने चॅलेंज तर आपण हरलो आहे, पण चॅलेंज हरले म्हणजे मी नाही हरलो. तर असेच नवीन नवीन चॅलेंज तुमच्यासाठी आणणार आणि तुम्हाला जास्तीत जास्त एंटरटेनमेंट करायची ही माझी जबाबदारी. आणि तुमची जबाबदारी एवढंच राहील की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माणसांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा आणि जास्तीत जास्त मित्रांना सुद्धा हे व्हिडिओ सोडून टाका.